औचित्य स्वातंत्र्य दिनाचे, आरोग्य रक्षण सफाई कर्मचाऱ्यांचे या भावनेतून कोथरूड विधानसभा अर्बन सेलच्या वतीने सफाई कर्मचाऱ्यांसाठी मास्क व हँडग्लोव्ज वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आपल्या शहराची स्वच्छता आणि स्वच्छता राखण्यात स्वच्छता कर्मचारी महत्त्वाची भूमिका बजावतात. तथापि त्यांचे कर्तव्य बजावताना हानिकारक पदार्थ आणि रोगजनकाच्या संपर्कात आल्याने त्यांना अनेकदा आरोग्य धोक्यांना सामोरे जावे लागते. हातमोजे आणि मास्क पुरवल्याने हे धोके लक्षणीयरित्या कमी होऊ शकतात आणि त्यांची सुरक्षितता सुनिश्चित होऊ शकते, असे पुणे शहर अर्बन सेलचे अध्यक्ष स्वप्नीलदादा दुधाने यांनी आपले विचार मांडले. तसेच हे आवश्यक संरक्षणात्मक उपकरणे प्रदान करून आपण आपल्या शहराच्या स्वच्छतेचा कणा असलेल्या आपल्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आरोग्य आणि कल्याण सुरक्षित ठेवण्यास मदत करू शकतो. या भावनेतून कोथरूड विधानसभा अध्यक्ष सचिन यादव व दीपालीताई डोक यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला प्रियंकाताई तांबे, संगीताताई लिंबोळे, संजयभाऊ खोपडे, शिवाजी काका गवारे, संतोषभाऊ डोक, तानाजीभाऊ सावंत उपस्थित होते.